पश्चिम बंगालच्या पूर्व बर्धमान जिल्ह्यातील कालना पोलीस स्टेशनच्या पोलीस कस्टडीतून फरार झालेल्या आरोपीस नाशिकमधून अटक करण्यात आली. ही उल्लेखनीय कामगिरी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या गुंडाविरोधी पथकानं केली असून आरोपीस पश्चिम बंगाल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. आरोपी सुजॉय बिमल मलिक याच्यावर भादवी कलम 305 नुसार गुन्हा दाखल असून पोलीस कोठडीत असताना तो तपासासाठी नेलेल्या रुग्णालयातून फरार झाला होता. याबाबत पश्चिम बंगाल पोलिसांनी नाशिक पोलिसांना माहिती दिली. त्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकानं आरोपीचा शोध सुरू केला. प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकानं स्थानिक गुप्त बातमीदारांच्या मदतीनं माहिती गोळा करत कार्बन नाका सातपूर परिसरात नजर ठेवली. 4 ऑगस्ट रोजी ABB सर्कलजवळील जिल्हा परिषद इमारतीच्या बांधकामस्थळी आरोपी मजुरी करताना दिसून आला. पोलिसांची चाहूल लागताच तो पळून गेला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्यास ताब्यात घेतलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले व सुनीता कवडे यांचा सहभाग होता.